मला कधी सोडलं मलाच कळलं नाही. जे मग त्या दिवशी एक ठरवलं, कारण मी पण ध्यानधारणेतलं एकच ठरवलं, जे येईल त्याला घेऊन, जे राहील त्याला सोडून, पण आता घेतलेला वसा सोडायचा नाही आणि हे थांबल्याशिवाय बी गप्प बसायचं नाही. म्हणून ह्या निर्णयाला आलो. नाही तर जावळा जवळ जवळ कोणच आहे ना, जवळच कशाला गेलो असतो. मगाशी धनु पाटलांनी सांगितलं विकास नाव ठेवायचं ठरलंय आमचं, काय भाऊ करणार. मला वाटतं मी जावळ्यात प्रामाणिकपणे सांगतो, जावळ्यातली पण लोक आहेत तिथं उभा राहायला गेलोय म्हणून नाही, प्रामाणिक सांगतो, भैरवनाथाच्या साक्षीने सांगतो. मी जावळ्यात प्रचाराला साहेबाच्या सभेला एकदा दोनदा अशा गाठी भेटी, तिथल्या वयस्कर लोकांबरोबर, तिथल्या अभ्यासू लोकांबरोबर सर कधीच माझं बोलणं झालं नव्हतं. सकाळी नानांबरोबर बोललो तुमच्या तिथं, खरंच तिथली माणसं वेगळे, सोबर माणसं आहेत. त्यांचं सांगणं, त्यांचं बोलणं एक वेगळा स्पार्क आहे, वेगळं शिकवणार आहे तिथलं. कारण मला सर तुम्ही बोलताना मी फक्त ऐकत होतो, परंड्यानंतर म्हणजे जसं आपण म्हणतो जिल्हा प्रमुख उप, तसा उपतालुका म्हणून जावळा होता, पण तो जावळा बघितल्यावर कळतं तिथं काय झालंय. निश्चित आपण हे सुधरावं, आपण हे सुधरावं. त्याच्यासाठी आपण सगळेजण मिळून, मी असंही म्हणणार नाही, माझ्यापेक्षा अजून पण सांगतो, त्या दिवशी बोललो की माझ्यापेक्षा कोणतरी चांगला त्यांना भेटला म्हणून मला दहा महिने बाहेर ठेवला असेल, अडचण नाही. अजूनही जाऊयात, माझ्यापेक्षा चांगला जर कोण करणार असेल तर माझी मागा, मला अडचण नाही, मी डोंड्यात बी रडत नाही. करायचं का तसं तुम्ही सांगा, निर्णय तुमचा. आज जे ठरवायचंय, कारण हिथं बसलेली प्रेमाची आहे ती, तुम्ही सगळे हे उमेदवार आहेत, ह्यांच्याबरोबर अजून दोन बसायचं आहे, ठरवायचं आहे, बोलायचं आहे. ठरवायचं म्हणजे व्यवहार नाही बरं का, मतदारसंघातली बांधणी, हे सगळं बोलायचं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने आपण करायच्या त्या, ह्याच्यावर तुम्हीही सगळ्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. मग तुमच्या सगळ्यांच्या या नेते मंडळी किंवा हे सिनियर मंडळी घेऊन बाप्पा उमेदवार असे फायनल करू आपण. उगाच त्या पक्षातनं भरलाय, इकडं आलाय, त्यानं दिलं नाही म्हणून ह्याला आपण द्यायचं, जमणार नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांसाठी, माझ्या सहकार्यांसाठी बंद केले, यांच्यासाठी नाही. तेही क्लिअर सांगतो. जी आपली पक्षाची निष्ठेची नैतिकतेची आहे त्यांची उमेदवारीचं आपण बघू, कशा पद्धतीने आपल्याला अपक्ष उभा राहून लढवायचे ते बघू. जे कानपिचके आणणार आहेत त्यांना काय बुका लावायचा, गुलाल लावायचा, हळद लावायची ती ठरवू आणि कार्यक्रम करू. या पद्धतीचं नियोजन म्हणजे उद्या असं कोणी म्हणायला नको, दादा मग हे कसं झालं, हे नियोजन ठरवायचं आहे मग करायचं आहे, तुम्ही परवानगी दिली तर त्याचे काय करायचंय? हा
धनु साहेब तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ हैं.
हा मी कार्यकर्ता आहे, नेता नाही. नेता व्हायला टाइम अजून, कारण नेत्यात गेलं की मग माझं बी असंच होईल, जितकं आगे बढो म्हणते त्यालाच पहिले नड कापायचं, तो झाला माझ्याकडं होईल, तो नाही करायचा. तुम्ही मी सहकार्य एकामेकाचे खंदे समर्थक म्हणून काम करू, एकामेकाला घेऊन काम करू आणि आपला भाग एक राजकारणात सुद्धा सुसूत्रता आणण्याचं काम आपण सगळेजण मिळून करू. आणि तुम्हा सगळ्यांना एकच सांगतो, मी एकाही माझ्या शिवसैनिकाला, शिवसेनेच्या एकाही पदाधिकाऱ्याला कुणी काही म्हणलं, कुणी काही केलं, काही अफवा उठवल्या, एकालाही अंतर देणार नाही. एवढंच या प्रसंगी तुम्हा सगळ्यांना सांगतो. तुम्ही या ठिकाणी सगळेजण आलात, जो विश्वास माझ्यावरती ठेवला, मी तुमचा मनापासून ऋणी आहे, कारण मी सगळं सोडून शांत राहिलो होतो. शांत, ना मला कारखान्यात जायची इच्छा आहे, ना मला राजकारण करायची इच्छा आहे. मी सगळं सोडलं होतं. मी निवांत गोठ्यात बसायचो. मला मला वाटतं लटके सर पहिल्यांदा आले, त्याच्यानंतर धनुभाऊची एन्जिओग्राफी झाली कळल्यावर असंच फोन केलं, भाऊ म्हणजे नका मीच येतो. धनंजय पाटील आले, ते आमचा अमोल पाटील नालगावचे, बालाजीराव, हे सगळे टमकम.